वंचितांना, शोषितांना पहिल्यांदा इथल्या व्यवस्थेमध्ये सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला आहे. तो सन्मानानं जगण्याचा अधिकार समजावून सांगण्यासाठी पलीकडच्या वस्तीतले काही लोक इथं येणार असतील तरी मला वाटतं काही तक्रार असण्याचं कारण नाही, कारण ते सन्मानानं जगण्याचा अधिकार सांगणार आहेत. आणि इथल्या वस्तीमधून तिकडे जाऊन कोणी सन्मानानं जगण्याचा अधिकार मागायला जाणार असेल तरी काहीच अडचण नाही. संविधान ही हितसंबंधांची लढाई आहे आणि ती आजच्या तारखेला तर इतकी स्पष्ट आली आहे. मी जास्त बोलत नाही याच्यावरती, परंतु आज संविधानासमोरचा सर्वात मोठा पेच काय माहिती आहे की एकोणीसशे पन्नास साली त्यावेळच्या समाजव्यवस्थेमध्ये ज्या मुठभर लोकांना विशेष अधिकार होते, जे विशेष अधिकार संविधानानं निरस्त केले, ज्यांचे विशेष अधिकार निरस्त केले, अशा सगळ्या समाज घटकांना संविधानाची ताकद कळली, संविधानाची हिंमत कळली, संविधानानं काय बदलवलंय ते कळलंय. परंतु ज्यांना पहिल्यांदा सन्मानानं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार संविधानामुळे मिळाला त्या घटकांच्या पर्यंत मात्र आपण ही सगळी संविधानाची माहिती पोहोचवण्यात कमी पडतोय. संविधान ही हितसंबंधांची लढाई आहे आणि सन्मानानं जगण्याच्या अधिकाराची लढाई या सगळ्या चळवळीतून उभी करायची आहे. या भूमिकेतून जर आपण जाणार असू तर मग मला असं वाटतं की कोण सांगतंय आणि कोणासाठी सांगतंय हे विषय बऱ्यापैकी मागे. मित्रो, बहुविधता, धर्मनिरपेक्षता असा आजचा विषय होता. मला तुम्ही सांगा का वेळ संपेल तेव्हा. त्याच्यातल्या बहुविधतेबद्दल आत्ता दिशाजी थोडं बोलल्या आहेत. मी तुम्हाला सांगू का, आपली संपूर्ण जी मानवी उत्क्रांती झालेली आहे, मानवीच नव्हे प्राणीसृष्टीची उत्क्रांती, आणि त्या प्राणीसृष्टीच्या उत्क्रांतीमधून जे एक अतिशय सुंदर असं जग आपल्या भोवती निर्माण झालंय हे बहुविधतेच्या शोधामधून निर्माण झाले. लक्षात, त्याशिवाय इतक्या ह्या सुंदर जगाची बहुविधतेच्या शोधाशिवाय शक्य नव्हतं. अन्यथा निसर्ग एक छान लाल रंगाचं गुलाबाचं फूल त्या निर्माण करून थांबला असता ना तिथेच. पण आपल्या आजूबाजूला सगळीकडे गुलाबाची फक्त लाल फुलं अशीच बागा जर असत्या तर आपल्यापैकी कोणाचं त्या बागेमध्ये मन रमलं असतं सांगा. निसर्ग तिथं थांबला नाही. निसर्ग नाविन्याच्या शोधात गेला. निसर्गानं पांढऱ्या रंगाचा तर गुलाब शोधलाच, परंतु त्याच पांढऱ्या रंगाची जाईजुई आणि चाफाही शोधला. केवड्याचा मदमस्त करणारा सुगंध निसर्गानं त्या केवड्याच्या फुलामध्ये दिला, पण तेवढ्यानं निसर्गाला बरं नाही वाटलं. निसर्गानं रातराणीचाही सुगंध आपल्याला दिला. निसर्गानं नाविन्याच्या शोधामध्ये ह्या उत्क्रांतीचा प्रवास पुढे नेलेला आहे, म्हणून हे जग सुंदर आहे. ही बहुविधता जर नष्ट केली तर मग या जगण्यातली मजा निघून जाईल. आणि म्हणून कुणी जर एका धर्माचं राष्ट्र बनवायला निघालेलं असेल, कुणी जर का एक देश एक कानून एक भाषा अशा पद्धतीनं काहीतरी मोनोकल्चर निर्माण करण्याचा प्रयत्न करणार असेल तर हे मोनोकल्चर निसर्गाच्या उत्क्रांतीच्या एकूण वाटचालीच्या विरोधामध्ये आहे. ही बहुविधता आहे म्हणून जगण्यातली मजा आहे. आणि त्यामुळे ती बहुविधता आपल्याला, आणि ती केवळ निसर्गामध्ये आहे असंही नाही, माणसानं पण तयार केलेली आहे.
उद्या गुढीपाडवा आहे आद-, आदल्या दिवशी, त्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळी बन-, बनवली जाणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी शिरकुर्मा बनणार आहे. मला फक्त पुरणपोळीच खायची आहे, मी शिरकुर्मा नाही खाणार, अशी माणसं माणूस बनण्याच्या लायकीची नाहीत. लक्षात घ्या. मला पुरणपोळीच आवडते माझ्या घरातली, मी शिरकुर्मा नाही खाणार, माणूस बनण्याच्या लायकीची नाहीत. ही बहुविधता आहे म्हणून जगण्यातली मजा आहे, ती बहुविधता आपल्याला टिकवली पाहिजे. संविधानातली, मी अगदी मुद्दे मुद्दे घेऊन जातोय, तो मी संविधानातली धर्मनिरपेक्षतेची संकल्पना, तो एक विषय अगदी थोडक्यात सांगतो. भारतीय संविधानातलं पंचवीसावं कलम जे आहे याचं निर्माण करताना संविधान निर्मात्यांनी इतका बारकाईने विचार केलेला आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की ते पंचवीसावं कलम एकदा, दोनदा, चारदा जरा वाचा. भारतीय संविधानातली धर्मनिरपेक्षतेची जी संकल्पना आहे ते ते पंचवीसावं कलम स्पष्ट करतं आणि त्याच्यावर मी खूप विस्तारानं लिहिले माझ्या पुस्तकामध्ये, पण मी इथं वेळेअभावी एवढंच सांगतो की माणसाच्या जीवनातली जी अनिश्चितता आणि असुरक्षितता आहे ती त्याही काळात होती, आजही आहे. जीवनातली जी अनिश्चितता आणि असुरक्षितता आहे याला सगळीच माणसं रॅशनली भिडू शकत नाहीत, याला सगळीच माणसं निव्वळ विवेकवादाच्या अंगाने भिडू शकत नाहीत. जीवनातली अनिश्चितता आणि असुरक्षिततेला भिडायला माणसांना कुठंतरी नतमस्तक व्हावंसं वाटतं, याची दखल भारताच्या संविधानानं घेतलेली आहे आणि म्हणून सर्व नागरिकांना उपासनेचा अधिकार दिलेला आहे. पण सर्व नागरिकांना उपासनेचा अधिकार देताना त्याच अनुच्छेदाची सुरुवात मात्र सत्सद विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य अशा शब्दरचनेनं केलेली आहे. त्या सत्सद विवेकामध्ये तुमच्या माझ्यासारखी माणसं इथं बसलेली असंही म्हणू शकतात की माझा विवेक मला असं सांगतो की मला कुठल्याच धर्माची आज गरज नाही. त्यामुळे त्या पंचवीसाव्या कलमानं धर्म मानण्याचंही स्वातंत्र्य दिलंय, धर्म न मानण्याचंही स्वातंत्र्य दिलंय. आणि पण हे देत असतानाच बघा, मी मगाशी म्हणालो ते परत आठवा की त्या अनुच्छेदाला सगळेजण धर्मपालनाचा अधिकार देणारं कलम असं सांगतात, परंतु तो अधिकार देताना सुद्धा नागरिकांच्या वरती तिथं दोन कर्तव्य सांगितलेली. तुम्हाला धर्मपालनाचा अधिकार तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या इतर नागरिकांच्या वेगळ्या श्रद्धेचा आदर कराल. इतर नागरिकांच्या वेगळ्या श्रद्धेचा आदर केला तर तुमचा धर्मपालनाचा अधिकार राहणार आहे. हे कर्तव्य आहे अधिकाराच्या पोटामध्ये. आणि दुसरं कर्तव्य काय की जेव्हा स्टेट अस्तित्वात नव्हतं पाचशे वर्षापूर्वी, जेव्हा धर्म सगळ्याच गोष्टीत उलटा मध्ये मध्ये लुडबुड करत होता, आता स्टेट अस्तित्वात आल्यामुळं आता इतर अनेक मुद्दे जे ते धर्माच्या कक्षेतून निघून गेलेत, तिथे स्टेटचा कायदा करण्याचा अधिकार धर्मश्रद्ध माणसानं मानला पाहिजे. म्हणून त्याचा अर्थ असा आहे भारतीय संविधानातल्या सेक्युलरिझमच्या कन्सेप्टचा की इथं धर्म मानणारा माणूस सुद्धा सेक्युलर असू शकतो, सश्रद्ध माणूस सुद्धा सेक्युलर असू शकतो, हे आपल्याला बघितलं पाहिजे. चिठ्ठी आलेली आहे म्हणून मी माझ्या ताबडतोब शेवटच्या मुद्द्याकडे जातो की पुढं काय.
आणि याच्यावर बोलल्याशिवाय भाषण संपवलं तर मला स्वतःला नंतर जेवण जाणार नाही, कारण आजची जी परिस्थिती आहे, मी महाराष्ट्रातल्या अनेक कार्यकर्त्यांशी बोलतोय आता, की तुम्हाला तुमच्या कामाची रणनीती स्टेटचं स्वरूप बघून ठरवावी लागते. आजचं जे स्टेट आहे त्याचं काय कॅरेक्टर, हे कॅरेक्टर दररोज आपण बघतोय की राज्यातला एक मंत्री उठतो आणि दररोज उठून मुस्लिम समाजाच्या बद्दल गरळ ओकणारी भाषणं करतो. त्याचाच त्यांचाच कार्यकर्ता असलेला एक सरपंच आमच्या यात्रेमध्ये मुसलमानांना इथं त्यांनी येऊ नये अशा पद्धतीचा ठराव करतो. आम्ही त्याच्याविरोधात भूमिका घेतली. फार अवघड आहे, लक्षात घ्या. मी स्वतः तणावामध्ये होतो ती भूमिका, कारण मी अहिल्यानगरमध्येच राहतोय सध्या आणि तिथे ही भूमिका घेतली. पण हे जे स्टेटचं रिप्रेसिव्ह स्वरूप आहे आज, अशा वेळेला संविधान साक्षरतेचं अभियान कोणत्या पद्धतीनं चालवावं त्याची रणनीती आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एकदा ठरवण्याची गरज आहे, लक्षात. त्याच्याशिवाय हे काम अधिक ताकदीनं पुढं जाणार नाही. पण अगदी दोन मिनिटांमध्ये शेवटचा मुद्दा सांगतो की धर्मनिरपेक्षता हा मुद्दा जर पुढे न्यायचा असेल तर धर्मनिरपेक्षतेची अधिक चर्चा करण्यापेक्षा धर्मनिरपेक्ष कार्यक्रमांची अधिक चर्चा आपण केली पाहिजे. मी माझ्या पुस्तकामध्ये त्याच्यावर खूप सविस्तर लिहिले, कारण धर्मनिरपेक्षतेची चर्चा तुम्हाला त्यांच्या मैदानावर नेऊन सोडते, शत्रूच्या मैदानावर नेऊन सोडते. धर्मनिरपेक्ष कार्यक्रम काय? पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी किंवा सव्वीस नोव्हेंबरचे उत्सव हे दिवाळी आणि ईदपेक्षा मोठे व्हावेत, हा धर्मनिरपेक्ष कार्यक्रम आहे. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि सव्वीस नोव्हेंबरचे कार्यक्रम दिवाळी आणि ईदपेक्षाही मोठे व्हायला पाहिजे. किंवा ज्या आंदोलनामध्ये सर्व जाती धर्माचे लोक येतात, संपत मला जागेवर, ज्या आंदोलनामध्ये सर्व जाती धर्माचे लोक येऊन काही एक मागणी करतात ते आंदोलन धर्मनिरपेक्षतेचं आंदोलन. आणि म्हणून धर्मनिरपेक्षतेच्या संदर्भामध्ये जर पुढची दिशा ठरवायची असेल तर दोन गोष्टींच्यावर भर दिला पाहिजे की जिथं सगळे वेगवेगळ्या धर्माचे नागरिक एकत्र येऊ शकतात असे उत्सव शोधून मोठे केले पाहिजेत. आणि जे प्रश्न सर्व धर्मीय नागरिकांना भेडसावतात, मग तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, तो बेरोजगारीचा प्रश्न असेल, त्या प्रश्नावर सर्वधर्मीय नागरिकांची एकजूट पुढे घेऊन गेलं पाहिजे. नुसतं सेक्युलरिझमच्या चर्चेवर अधिक काथेकूट करत बसलो तर आपण त्यांच्या मैदानावरची लढाई लढतो आणि अधिक आपण अडचणीमध्ये येतो. धर्मनिरपेक्ष उत्सव आणि धर्मनिरपेक्ष आंदोलनं पुढे घेऊन जाणं ही पुढची दिशा असायला पाहिजे. मी थांबतो, परंतु वारे सर इकडे वळलेच नाहीत आणि त्याच्यावर बोललेच नाहीत असं कृपया म्हणू नका. वेळेची प्रचंड मर्यादा होती. तुम्हा सर्वांना धन्यवाद.